अहिल्यानगर शहरातील जुना बाजार येथे जय हिंद तरुण मंडळाच्या ए लाव रे तो डीजे या लाईव्ह देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती, परंपरा, धार्मिकता, एकात्मता आणि आपला इतिहास जोपासण्याचं कार्य होत असल्यामुळे लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली. मात्र सध्याच्या काळात उत्सवांमध्ये पारंपरिक वाद्य बाजूला पडून डीजे सिस्टीमचा सर्रासपणे वापर होताना दिसतोय. या कर्कश आवाजामुळे ध्वनी प्रदूषण तर होतच, पण नागरिकांना देखील याचा मोठा नाहक त्रास सहन करावा लागतो. यामुळे काही ठिकाणी दुर्दैवी मृत्यूंची उदाहरणे देखील समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर जुना बाजार येथील जय हिंद तरुण मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त ए लाव रे तो डीजे या विशेष लाईव्ह देखाव्याचं आयोजन करण्यात आलं. या देखाव्याच्या माध्यमातून डीजे सिस्टीममुळे नागरिकांना आणि युवकांना कोणत्या प्रकारचा त्रास होतो याचं जिवंत चित्रण सादर करून समाजात जनजागृती करण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे. युवकांनी डीजे सिस्टीमपासून दूर राहून आपल्या पारंपरिक वाद्याकडे वळावं असं आवाहन मंडळाने केलंय. तर या देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सागर बेग, मंडळाचे मार्गदर्शक माजी नगरसेवक विपुल शेटिया, माजी सभापती अविनाश घुले, मनीष साठे, बाली ठाकूर, उमेश राठोड, गणेश होनवाळे, रुपेश चंगेडिया, प्रशांत मुत्था, निखिल शेटिया, अनिकेत कौर, अमोल ठाकूर, योगेश ठुबे, संभाजी पवार, विशाल पवार, भरत पवार, प्रतीक चोरडिया, आशिष पोखरना यांच्यासह गणेश भक्त उपस्थित होते. जय हिंद तरुण मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त दरवर्षी विविध विषयांवर समाजात जनजागृती केली जाते. वृक्षारोपण आणि संवर्धन, अंधश्रद्धा निर्मूलन, स्वच्छता, आरोग्य, व्यसनमुक्ती आदी विषयांवर विद्यार्थ्यांमार्फत लाईव्ह देखावे सादर करून प्रबोधन केलं जातं. ही बाब कौतुकास्पद असल्याचं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. जय हिंद तरुण मंडळाने गणेशोत्सवानिमित्त लाईव्ह देखाव्याची संकल्पना अहिल्यानगर शहरात सर्वप्रथम आणली. कलाकारांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देत विविध सामाजिक विषयांवर जनजागृती करण्याचं हे कार्य अत्यंत उपयुक्त आहे. दिवसेंदिवस आपली संस्कृती आणि परंपरा लोप पावत असल्याने तिचे जतन होण्यासाठी प्रबोधनाची खरी गरज आहे, असं मत माजी नगरसेवक विपुल शेटिया यांनी व्यक्त केलं.
विपुल शेटियाजींनी आज आम्हाला आमंत्रित करून इथं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि भैया, खरंच मी अनेक ठिकाणी आरतीसाठी फिरतोय, पण जे नगर शहरामध्ये मी देखावे पाहिले ते खरंच कुठेही पाहायला भेटले नाही. आता मी मागं इथे एका मंडळाची भेट घेतली, तेव्हाच तिथं पाहिलं तर तिथं जे आपले श्रद्धाचे पस्तीस तुकडे दिल्लीमध्ये केलते त्याचा देखावा तयार केला.
आणि बाजीप्रभूचं पूर्ण जसा ते पिक्चर बाजीप्रभू बनवलेला आहे त्याचा पूर्ण देखावा तयार केला पावनखिंडाचा. आणि त्याच्या पहिले एम I D सीत गेलो तर एम I D सीमध्ये सुद्धा एकाने जो देखावा केला तर देखावा तर केलाच त्यांनी, पण त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं पवाडा ठेवला. आणि आज मी ह्या मंडळाकडे आलो, जय हिंद तरुण मंडळाकडं, का ज्यांनी गणपती उत्सव आपण साजरा करायला पाहिजे ज्यांनी शिकवलं ते असे लोकमान्य टिळकची आपण इथं मूर्ती मूर्तीचं पूजन करून सुरुवात केली. खरं खरं सर्व शिकण्यासारखं आहे, कारण लोकमान्य टिळक भैया असे होते का जेव्हा आपल्या इंग्रजाच्या वेळेस जेव्हा आपल्याला एकत्र येत न येता येत नव्हतं, जशी आपण आता जमावबंदी म्हणतो, त्यावेळेस इंग्रजांनी आपल्या भारतावर जमावबंदी लावली होती, तर आपल्याला बैठकीच करता येत नव्हते का यांच्या इंग्रजासोबत आपण लढायचं कसं. त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी सुचवलं, आपल्या सर्व हिंदू धर्माच्या लोकांना शिकवलं का जर तुम्हाला एकत्र यावा यायचं असेल आणि या बैठकी करायची असेल तर आपण सण उत्सव साजरा करायला पाहिजे. तो सण उत्सव काय असेल तर ते असेल गणपतीची आपण दहा दिवस पूजन करून त्या ठिकाणी आरती ठेवून वेगळे वेगळे पाहुणे बोलून आणि मग त्यातून आपल्या धर्माचा प्रचार आणि ह्या इंग्रजाला इथून कसं हाकलवायचं ही प्रेरणा देणारे आपल्या लोकमान्य टिळक, अशी सुरुवात इथून होतीये. आणि खरंच या नगर शहराचं महाराष्ट्राने नाही तर पूर्ण भारताने शिकायला पाहिजे. आणि खरं म्हणजे तर महाराष्ट्राने आता सुरुवात झाली, जी हिंदू राष्ट्र आपल्याला जे पाहिजे ती ही सुरुवात आहे. लहान लहान पोरांचे जरी देखावे पाहिले तर हिंदू राष्ट्र कसा होईल आणि आपल्यावर अन्याय कसा होतो आणि तो अन्याय कसा थांबला पाहिजे असे सर्वीकडे नगर शहरामध्ये देखावे. त्याबद्दल मी सर्व नगरकरांचं खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि भैया याच्यामध्ये आपला खूप मोठा वाटा आहे का ज्यांनी आज जे हिंदुत्वाचा पताका हातात घेतला आहे त्यामुळे ह्या नगर शहराच्या नगर जिल्ह्याच्या लोकांना मोठी ताकद उभी झाली. त्याबद्दल भैयाचा सुद्धा खूप खूप मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.